नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या ठिकाणी घातांकाविषयी अभ्यास करणार आहोत. तर आपण परवाच्या दिवशी घातांक काय, त्या घातांक म्हणजे काय याविषयी माहिती घेतली, घातांकाची व्याख्या पाहिली, घातांक कशा स्वरूपात लिहितात हे सुद्धा पाहिलं, घातांकाचे काही नियम पाहिले आणि नियम वरती आपण काय केलं, काही उदाहरण सुद्धा पाहिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आज आपल्याला एक नवीन कन्सेप्ट शिकायची आहे, ती म्हणजे अशी की या ठिकाणी संख्या घातांक परिमेय असल्यास, घातांक हा परिमेय संख्या असल्यास, घातांक हा परिमेय असल्यास संख्याचा अर्थ काय, म्हणजेच घातांक परिमेय म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी जर आपण पाहिलं की दोनाचा वर्ग हा या ठिकाणी दोनाचा वर्ग किंवा यांचा वर्ग आपण अशा पद्धतीने लिहितो, म्हणजे दोनाचा वर्ग या पद्धतीने असं लिहितो, बरोबर आहे. यांचा वर्ग म्हणजेच यांचा वर्ग म्हणजे यांचा वर्ग आणि दोनाचा वर्ग म्हणजेच दोनाचा वर्ग. या ठिकाणी याचा जर घनमूळ लिहायचं असेल, दोनाचं वर्गमूळ जर काढायचं असेल, दोनाचं वर्गमूळ काढायचंय, वर्गमूळ आपण कशा पद्धतीने लिहिणार आहोत, दोनाचं वर्गमूळ जर काढायचंय तर आपण त्याला अशा पद्धतीने लिहू. हे चिन्ह आहे हे विद्यार्थी मित्रांनो, हे करणीचं आहे बरं का, कशाचं आहे, करणी. याला आपण या चिन्हाला म्हणतात करणीचं चिन्ह आणि त्याला आपण काय म्हणतो, दोनाचं वर्गमूळ. तर दोनाचं वर्गमूळ काढत असताना आपण दोन अशा पद्धतीने लिहितो. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला परिमेय संख्येच्या बाबतीत जर लिहायचं असेल, परिमेय संख्येच्या बाबतीत जर लिहायचं असेल, अशा जर घातांक परिमेय जर पाहिजे असेल तर विद्यार्थी मित्रांनो याला आपण अशा पद्धतीने सुद्धा या ठिकाणी लिहिता येतं. परंतु वर्गमूळ काढायची जी पद्धत आहे, लिहायची पद्धत जी आहे ती या पद्धतीने हे या चिन्हाच्या बाबतीत असं वापरून असं लिहितात आणि जर परिमेय संख्येच्या बाबतीत जर लिहायचं असेल तर या पद्धतीने लिहितात. पुन्हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण अजून म्हणू शकतो, साधारणपणे आपण जर याचा फॉर्म्युला पाहिला तर अशा पद्धतीने आपण लिहू शकतो की एचा वर्ग या पद्धतीने आणि वर्गमूळ जर असेल याचं वर्गमूळ जर असेल तर आपण या पद्धतीने लिहू शकतो की एचं वर्गमूळ असं किंवा एचं वर्गमूळ या अशा रेषाने सुद्धा आपल्याला लिहिता येतं, या पद्धतीने सुद्धा आपल्याला लिहिता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो आपल्याला पुन्हा अशा पद्धतीने सुद्धा लिहिता येतं. हे बघा की वर्गमुळामध्ये असं चिन्ह काढायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला दोनाचं वर्गमूळ म्हणजे अशा पद्धतीने सुद्धा आपण लिहू शकतो. इथं काय नाही म्हणून याची किंमत जी आहे, हे बघा याची किंमत जी आहे इथं आपण लिहिलेलंच आहे तेच आता या दोनाची किंमत आपल्याला हे करण्याची किंमत ही 2 असते बरं का, खरं म्हणून या ठिकाणी आपण असं लिहित नाहीये. पण या ठिकाणी जर दोनाचं घनमूळ समजा काढायचंय, दोनाचे घनमूळ असं जर काढायचं असेल विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी हे करणीचं चिन्ह असं काढणार आहोत, हे दोनाचं घनमूळ अशा पद्धतीने सुद्धा लिहिता येतं आपल्याला, किंवा या पद्धतीने दोनाचं घनमूळ परिमेय संख्येच्या बाबतीत असं सुद्धा आपल्याला लिहिता येतं. तर हे झालं दोनाचं घनमूळ, दोनाचं पण घनमूळ अशा पद्धतीने इथं आपल्याला लिहिता येतं. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण साधारणपणे एक तास लिहू, एक तास लिहू, किंवा या ठिकाणी जे काय असेल या ठिकाणी मी कंटिन्यू करते, जे काय असेल तुमचं घनमूळ, तीनाचं घनमूळ किंवा चार चौथे मूळ किंवा पाचवे मूळ अशा पद्धतीने आपल्याला लिहिता येईल. किंवा या बाबतीत आपण असं लिहू शकतो, हे जे आहे एचे घनमूळ, एचे चौथे मूळ, एचे पाचवे मूळ अशा पद्धतीने आपण लिहू शकतो. तर या पद्धतीने तुम्हाला मूळ काढायची पद्धत अशी.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण सराव संच 3.1 या सुरुवात करूया. त्यात पहिलं जे गणित दिलेले आहे ते आपण बघूया. घातांक वापरून पुढील संख्या लिहा. सराव संच 3.1, त्यातलं पहिलं गणित आपण लिहिणार आहोत. घातांक वापरून पुढील संख्या लिहा. संख्या लिहा. बघा विद्यार्थी मित्रांनो, खूपच सोपं सोपं आहे, ते आपण इथं सोडवण्याचा प्रयत्न इथं करणार आहोत. खूपच सोपं आहे. नियम जर तुम्हाला माहिती असतील, लक्षात असतील तर हे गणित खूपच छान तुम्हाला समजणार आहेत, येणार आहेत. तेव्हा आपण पहिलं गणित घेऊया विद्यार्थी मित्रांनो. 13चे पाचवे मूळ, 13चे पाचवे मूळ. तर बघा, आपण आधीच पाहिलेलं आहे की 13चे पाचवे मूळ कशा पद्धतीने आपल्याला लिहायचं आहे, ते आपण या ठिकाणी आता लिहिणार आहोत. तर 13चे पाचवे मूळ हे 13चे एक तर परिमेय अशा स्वरूपात तुम्ही लिहू शकता किंवा ते करणी म्हणजेच वर्गमुळाचं चिन्ह वापरून तुम्ही अशा पद्धतीने लिहू शकतात. बघा, एक मिनिट, अशा पद्धतीने तुम्ही लिहू शकतात. बघा, हे अशा पद्धतीने काढायचे आणि 5 जे आहेत या ठिकाणी आपल्याला लिहायचे आहेत. हे 13चे पाचवे मूळ या पद्धतीने आपल्याला लिहायचे, 13चे पाचवे मूळ. आता यातलं दुसरं गणित आपण बघणार आहोत ते या पद्धतीने 9चे सहावे मूळ, 9चे सहावे मूळ. बघा, आता वरचं जसं गणित केलं आहे विद्यार्थी मित्रांनो, त्याच पद्धतीने आपल्याला हे सुद्धा गणित त्याच पद्धतीने सोडवायचे आहे. 9चे सहावे मूळ हे परिमेय संख्यामध्ये अशा पद्धतीने लिहायचं आहे किंवा वर्गमुळाच्या स्वरूपात अशा पद्धतीने लिहायचं आहे. बघा, हे करणीचं चिन्ह असं काढायचं, या ठिकाणी 9 लिहायचे, या ठिकाणी 6 लिहायचे. हे झाले सहावे मूळ, 9चे सहावे मूळ. आता यातलं तिसरं गणित बघूया विद्यार्थी मित्रांनो. यातलं तिसरं गणित जे आहे ते बघा, आपण सुरुवात करूया. 256चे वर्गमूळ, 256चे वर्गमूळ. बघा, हे आपण आता लिहूया. 256चे वर्गमूळ किती सोपं आहे बघा बरं. तर आपण लिहूया 256चे वर्गमूळ म्हणजे 1/2 असा आपल्याला घात द्यायचा आहे परिमेय स्वरूपातील, किंवा तुम्ही असे लिहू शकतात. या ठिकाणी करणीचं चिन्ह काढून तुम्ही या पद्धतीने असं लिहू शकता, 256चे वर्गमूळ. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिलेच सांगितलेलं आहे की हे जे करणीचं चिन्ह जे आहे हे याची जर किंमत म्हटली तर याची 2च आहे, त्यामुळे आपण हे असंच लिहिणार आहोत. या ठिकाणी आपल्याला 2 लिहायची गरज नाही, 2 लिहायची गरज नाही. आता आपण यातलं चौथं गणित घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी चौथं गणित घेणार आहोत. बघा, चौथं गणित आहे 17चे घनमूळ, 17चे घनमूळ. बघा, 17चे घनमूळ. तर या ठिकाणी 17चे घनमूळ आपण लिहित आहोत. बघा, या ठिकाणी 17 तुम्ही लिहिणार आहात आणि त्याचे परिमेय स्वरूपातील 1/3 अशा पद्धतीने तुम्ही लिहिणार आहात, किंवा या ठिकाणी करणीचं चिन्ह असं काढाल, इथं 17 लिहाल आणि या ठिकाणी 3 लिहाल. याला म्हणणार आहात 17चे घनमूळ, 17चे घन आणि हे मूळ. पाचवं गणित विद्यार्थी मित्रांनो यातलं आता बघूया आपण. पाचवं गणित काय आहे? पाचवं गणित बघा, यातलं पाचवं गणित आहे 100चे आठवे मूळ, 100चे आठवे मूळ.
या ठिकाणी किती आहे? 100चे आठवे मूळ. बघा किती छान, किती सोपं आहे. आता वरचे गणित जसे सोडवले त्याच पद्धतीने आपल्याला हे गणितसुद्धा सोडवायचं आहे. 100चे आठवे मूळ. बघा, हे 100 आणि हे आठवे मूळ, किंवा या ठिकाणी इथं करणीचं चिन्ह काढणार, इथं 100 लिहायचे आणि याच्यात 8 लिहायचे आहेत. हे झाले 100चे आठवे मूळ. यातलं आता सहावं गणित. सहावं गणित काय आहे? 30चे सातवे मूळ. 30चे सातवे मूळ. बघा, 30चे सातवे मूळ या पद्धतीने आपण इथे लिहिणार आहोत. 30चे सातवे मूळ दिसतंय विद्यार्थी मित्रांनो, हे 30चे सातवे मूळ या ठिकाणी बघा, या ठिकाणी 30चे सातवे मूळ. बघा, या ठिकाणी आपण असे लिहिणार आहोत. या ठिकाणी 30 आणि हे सातवे मूळ, किंवा करणीचं चिन्ह काढायचं आहे असं इथं 30 लिहायचे आहेत आणि इथं 7 लिहायचे आहेत. हे आहेत सातवे मूळ. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तर अशा पद्धतीने तुम्हाला पण गणितं यावरील अजून काही सोडवता आली तर सोडवून बघायची आहेत. तेव्हा तर विद्यार्थी मित्रांनो हे सोडवा आणि मग आपण पुढील गणितं बघणार आहोत. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. पहिलं गणित सुरू करूया. 81चे चौथे मूळ आहे की नाही. आता तेच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. 81चे चौथे मूळ. बघा, 81चे चौथे मूळ, चौथे मूळ. त्यानंतर दुसरं गणित या ठिकाणी लिहिणार आहोत. 49चे दुसरे मूळ, तेच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. या ठिकाणी आपण लिहूया 49चे वर्गमूळ. वर 2 असल्यामुळे आपण वर्गमूळ म्हणणार आहोत आणि 3 असला तर आपण घनमूळ म्हणणार आहोत. तर तिसरं गणित बघूया या ठिकाणी. तिसरं गणित काय आहे?
15चे पाचवे मूळ आहे की नाही? 15चे पाचवे मूळ या ठिकाणी लिहूया. 15चे पाचवे मूळ, 15चे पाचवे मूळ. त्यानंतर चौथं गणित, यातलं चौथं गणित लिहूया. 112, सॉरी, 512चे नववे मूळ, 512चे नववे मूळ ते आपल्याला इथं लिहायचं आहे. 512चे नववे मूळ. त्यानंतर पाचवं गणित, 100चे नववे मूळ, 100चे नववे मूळ या ठिकाणी सोड लिहूया. 100चे नववे मूळ, 100चे नववे मूळ. त्यानंतर सहावं गणित आपण लिहिणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. सहावं गणित बघा, 6चे सातवे मूळ, 6चे सातवे मूळ, 6चे सातवे मूळ. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, किती सोपं आहे. एकदा जर आपल्याला नियम आणि सूत्र समजले तर आपल्याला हे गणित सोडवायला काहीच अवघड नाही आहे, आहे की नाही? मग तुम्ही अशा प्रकारचे अजून काही गणितं सोडवा आणि जर काही अडचण असेल तर विचारा.